कळवण कळवण येथील अॅक्सिस बँकेतील कर्मचाऱ्याकडून पंधरा लाखांची फसवणूक महिलेच्या अशिक्षितपणाचा घेतला गैरफायदा आरोपी तुषार गोसावी यास अटक कळवण तालुक्यातील देसराणे येथील विधवा महिला ललिता सोमनाथ मोरे यांच्या फिर्यादीवरून अॅक्सिस बँकेतील तत्कालीन कर्मचारी तुषार गोसावी याने पंधरा लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की कळवण तालुक्यातील दक्षराणी येथील राहणार ललिता सोमनाथ मोरे वय पस्तीस वर्ष यांचे पती सोमनाथ विठ्ठल मोरे हे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीत नोकरीस होते त्यांचे फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये निधन झाले त्यांच्या निधनानंतर कडून सदर महिलेस पंधरा लाख रुपये मिळाले होते ते पैसे बँक ऑफ महाराष्ट्र मध्ये काही दिवसांनी अॅक्सिस बँकेचे कर्मचारी तुषार गोसावी व गणेश खैरनार हे दोघे या महिलेची माहिती काढून घरी येऊ लागले घरी आल्यावर तुषार गोसावी याने महिलेला त्यांच्याकडे असलेल्या पैशांचे व्यवस्थित नियोजन करून देतो असे सांगून आमच्या अॅक्सिस बँकेत तुमचे खाते ओपन करून सदर खात्यामध्ये सर्व पैसे वर्ग करून देतो असे सांगितले ललिता मोरे यांना व्यवहाराचे जास्त ज्ञान नसल्याने तुषार गोसावी या अॅक्सिस बँक कर्मचाऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्याला जे पाहिजे ती कागदपत्रे उपलब्ध करून दिली त्यानंतर त्याने त्या ता महिलेस सांगितले की आपण काही पैसे मुलींच्या भविष्यासाठी अॅक्सिस बँकेच्या म्युच्युअल फंडात गुंतवून ठेवू त्यासाठी तुम्हाला मी सांगेन त्याप्रमाणे पैसे ट्रान्सफर करावे लागतील त्या दरम्यान त्याने सदर महिलेच्या नावाच्या बँक अकाउंटचे एटीएम बँकेतून परस्पर काढून घेत वेळोवेळी वे त्यांच्या व वे खात्यात दहा लाख रुपये वर्ग केले सन दोन हजार बावीसमध्ये काही दिवसांनी तुषार त्याच्या आईला घेऊन ललिता मोरे यांच्या घरी आला व बोलला की एक खूप चांगली बँकेची स्कीम आली आहे ज्यात तुम्हाला पेक्षा जास्त व्याजदराने परतावा मिळेल फक्त ते आपण दुसऱ्याच्या अकाउंटवरून करू त्यासाठी तुम्ही मला रोख स्वरूपात पाच लाख रुपये द्या माझ्या आईने पण त्यात पैसे गुंतवले आहेत तुम्ही त्यांना विचारून बघा आईसोबत असल्याने व तो बँकेचा कर्मचारी असल्याने ललिताने त्याच्यावर विश्वास ठेवून परत एकदा त्यांना रोख स्वरूपात पाच लाख रुपये त्यानंतर दिले काही दिवसांनी ललिता मोरे पैसे काढण्यासाठी अॅक्सिस गेली असता बँकेतील कर्मचाऱ्यांनी सांगितले की तुमच्या अॅक्सिस अकाउंटवर कोणतीही रक्कम शिल्लक राहिलेली नाही हे एकूण ललिताला धक्का बसला यावेळी बँकेचे मॅनेजर अतुल गीते यांना भेटून माझ्या खात्यावरील पंधरा लाख रुपये कुठे गेले के विचारणा केली असता त्यांनी तिला बँकेचे स्टेटमेंट काढून दाखविले तर बँकेच्या स्टेटमेंटमध्ये ललिताच्या खात्यावरून तुषार गोसावी भगवती ट्रेडर्स महेश कुवर व इतर लोकांच्या खात्यावर परस्पर पैसे ट्रान्सफर झाल्याचे त्यांनी सांगितले त्याबाबत महेश कुवर व इतर लोकांना तुमच्या अकाउंटवर पैसे कसे आले याबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर पैसे तुषार गोसावी यांनी ट्रान्सफर केले पैसे आम्ही लगेच तुषार गोसावीला दिले असल्याचे सांगितले तुषार गोसावी या इसमान ललिता बोरेंची बँक कर्मचारी म्हणून एटीएम तसेच मोबाईल बँकिंगची माहिती बँकेतून घेऊन जुलै दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान एकूण पंधरा लाखांची फसवणूक झाली असल्याचे ललिता समजले त्या अनुषंगाने ललिता मोरे यांच्या फिर्यादीवरून अॅक्सिस बँकेचा कर्मचारी तुषार गोसावी अशा विरोधात कळवण पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता अन्वय कलम चारशे नऊ व चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे हे करीत आहेत प्रतिनिधी शशिकांत पिरारी संपादक ललिता सोमनाथ मोरे वयवर्ष पस्तीस राहणा देसा यांच्या यांचा एक अर्ज आम्हाला प्राप्त झाला होता त्या अर्जात त्यांनी सांगितलं होतं की आमचे माझे मिस्टर हे मयत झाल्यानंतर मला एम एस सी बीकडून दहा ते पंधरा लाख रुपये माझ्या महाराष्ट्र बँकेच्या अकाउंटवर आले होते परंतु ते अकाउंटवर पैसे आल्याची माहिती या ॲक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली आणि त्यानुसार तुषार गोसावी आणि आणखी एक त्याच्यासोबत एक त्यांचा कर्मचारी त्यांच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं की आमच्या ॲक्सिस बँकेत तुम्ही अकाउंट खोला आणि हे पैसे आमच्या बँकेत ट्रान्सफर करा म्हणजे तुमची सेफ राहील आणि तुम्हाला सांगून इन्व्हेस्टमेंट करता येईल मग ते बिचारी आदिवासी महिला आहेत त्यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी ते अकाउंट ट्रान्सफर करायला पैसे ट्रान्सफर करायला संमत दिली याने जेव्हा पैसे ट्रान्सफर केले पैसे ट्रान्सफर केल्यानंतर हे तुषार गोसावी त्यांच्या घरी गेला आणि त्यांना सांगितलं की बो आमचे बँकेचे काही म्युच्युअल फंड्स आहेत काही जगदी आहेत तुम्हाला तीन मुली आहेत तर तुम्ही हे पैसे आम्हाला ट्रान्सफर करून द्या ला ला मी आम्ही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो जेणेकरून तुम्हाला काही फायदा होईल पुढे तर त्या मुलीला वाटलं की आपल्या मुलीचं काही भविष्य सुधारत असेल म्हणून त्यांनी ते पैसे ट्रान्सफर करायला पैसे द्यायला तयार झाला आणि त्यांनी मग परस्पर त्यांच्या बँकेतने ए टी एम काढून परस्पर त्यांच्या डुप्लिकेट सह्या मारल्या असतील किंवा काय केलं असेल त्यामुळे तपासात निष्पन्न होईल आणि त्यांनी तुषार गोसावी त्याच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करून घेतले बऱ्यापैकी आता सध्या तरी स्टेटमेंट होणे पाच साडेपाच लाख रुपये दिसत आहेत ते पैसे त्यांनी ट्रान्सफर करून घेतले आणि नंतर मग त्यांना परत एक दिवशी घरी जाऊन सांगितलं की बाबा आमच्याकडे एक नवीन स्कीम आली म्युच्युअल फंडाची तुम्ही मला पाच लाख रुपये कॅशमध्ये द्या आम्ही परत ते पण इन्व्हेस्टमेंट करू मग मला वाटलं की बाबा एवढे कर्मचारी ते खोटं बोलणार नाही म्हणून त्यांनी पाच लाख रुपये कॅश पण दिली तर मग जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये त्यांना पैशाची गरज होती तेव्हा जेव्हा बँकेत गेल्या त्या बँकेत गेल्या त्यांनी बँक कर्मचाऱ्यांना विचारलं की बा पैसे कुठे आहेत म्हणून पैसे त्यांच्या बँक नील झाले होते अकाउंट पूर्ण खाली झालं होतं मग त्यांनी तिथले मॅनेजर बँक गोसावीस साहेब म्हणून आहेत त्यांचे गोसावींनी सॉरी गीते म्हणून आहेत त्यांनी कॉन्टॅक्ट केला की त्यांनी सांगितलं की अकाउंट ट्रान्सफर झाले पैसे ट्रान्सफर आहेत आणि काही पैसे तुषार घोसाव्या त्यांच्यावर दिसत आहेत मग अशी जेव्हा तक्रार प्राप्त झाली होती म्हणजे त्यामुळे आम्ही चौकशी केली आणि चौकशी आणि ती आम्हाला असं निष्पन्न झालं की बँक कर्मचारी आहेत त्यांना अकाउंटवर पैसे कड घेण्याचे अधिकार नाहीत आणि तरी मी त्यांनी पैसे आपल्या अकाउंटवर अधिकार पैसे ट्रान्सफर करून घेतले आणि त्या महिलेची फसवणूक आहे आणि तिला आजपर्यंत एक रुपया परत नाही आणि तिला पावत्या पण दिल्या नाहीत आणि कसल्या प्रकारची माहिती दिली नाही आणि ती जेव्हा वारंवार त्यांच्या घरी गेली त्यांनी तिला हाकलून दिलं आणि अशा प्रकारे बँक कर्मचाऱ्यांनी फसवणूक केल्या दिसत आहे त्यावर गुन्हा दाखल केला आहे आम्ही आणि सध्या आरोपीला साठा इथून त्याच्या पिरायमल फायनान्स या ऑफिसमधून उचललं आहे आणि त्याला इथं आजोजी अटक केली मान्य न्यायालया उद्या करून पुढील तपासणी करत आहोत